और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
साहेब, काय चालू आहे? नाही, हे काय चालू आहे?
हे केळवण करण्यासाठी सरकारी ऑफिस वापरता का तुम्ही?
हा, काय चालू आहे?
नाही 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 नाही, गिरीक बिरीक काही नाही.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
हे सरकारी ऑफिस, तुमच्याकडे बाकीच्या गोष्टीला माणसं नसतात, या गोष्टी करायला तुमच्याकडे माणसं आहेत का?
तुमच्याकडे माणसं नसतात.
केळवणाचा कार्यक्रम करायला तुमच्याकडे माणसं आहेत, लोकांच्या समस्या दूर करायला माणसं नाही तुमच्याकडे. हा, कामं करायला टाइम नाही तुम्हाला, टॅक्स वसूल करायला टाइम आहे तुम्हाला, अनधिकृत बांधकामावर कारवाई करायला टाइम आहे तुम्हाला, बाकी गोष्टी करायला टाइम नाही तुम्हाला. हा, केळवणाचं जेवण करायला तुम्हाला ऑफिस आहे का? सरकारी ऑफिस वापरता तुम्ही? लाज नाही का वाटत तुम्हाला? हा, बापाची
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ई प्रभागात केळवणाची पार्टी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सामाजिक कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे यांनी याबाबत व्हिडिओ सादर करत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याआधीच ई प्रभाग कार्यालयात कर्मचाऱ्याचा पत्ते खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. याबाबत सत्यवान म्हात्रे यांनी KDMC आयुक्तांना पत्र दिलं असून आयुक्त यांवर काय कारवाई करतात हे पाहावं लागणार आहे.
मी आता एक पत्र लिहिलेलं आहे. माझं नाव सत्यवान म्हात्रे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ई प्रभाग क्षेत्रामध्ये दुपारी मी सहज तिथे व्हिजिट करण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी लेखापालच्या कार्यालयामध्ये केळवणाच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू होता. सरकारी कार्यालयामध्ये केळवणाचं जेवणाची पार्टी सुरू होती. हे सरकारी ऑफिस का केळवण पार्टीसाठी बनवलेले आहेत का? खुले आम त्या ठिकाणी पार्टी सुरू होती. हे त्याचे फोटो आहेत. मी व्हिडिओ तिथे शूट केलेली आहे. असे प्रकार या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये चालू आहेत. अधिकाऱ्यांना मस्त एकदम त्यांना अशी भीतीच लागली नाही कोणाची. अधिकाऱ्यांना, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कुठल्या प्रकारची भीती नाही. त्याच्यामुळे राजरोसपणे हा त्यांचा प्रकार चालू आहे. मागच्या वेळेस त्याच कार्यालयामध्ये पत्ते खेळताना पकडले होते, त्यांच्यावरती कारवाई झाली नाही म्हणून आज पालवणकर मॅडम, त्यानंतर सूरज बनसोडे आणि भावना पाटील या तीन कर्मचाऱ्यांनी तिथे केळवणाची पार्टी ठेवलेली होती. आयुक्त महोदयांना मी विनंती करतो, ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी इंस्टाग्राम, फेसबुकला लाईव्ह केलेला आहे आणि बातमी तुमच्यावर पोहोचल्यानंतर या तिन्ही कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.